भारतात divorce घेण्याची प्रक्रिया बरीच वेळ घेणारी आहे, पण पुण्यात एका सुशिक्षित जोडप्याने वैभव आणि वैभवी यांना फक्त तेरा दिवसात divorce मिळालाय. त्यांचं लग्न दोन हजार वीस मध्ये झालं, पण मतं जुळली नाहीत म्हणून दोन हजार बावीस पासून ते वेगळे राहत होते. मग काय, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला त्यांनी कोर्टात अर्ज केला आणि अकरा मार्च दोन हजार पंचवीस ला जज श्रीमती काळे यांनी तो मंजूरही केला. दोघेही नोकरी करणारे सुशिक्षित. त्यांनी ॲडव्होकेट ऋतुजा क्षीरसागर आणि ॲडव्होकेट प्रांजल पाटील यांच्यामार्फत अर्ज केला. divorce घेताना एक नियम आहे की अर्जानंतर सहा महिने कपल्सला कूलिंग पिरियड दिला जातो, ज्यात त्यांना एकमेकांसोबत राहून नात्याला वेळ द्यायचा असतो. पण सर्वोच्च न्यायालयाचा अजून एक नियम आहे, ज्यात जर दोघे अठरा महिन्यांपेक्षा जास्त वेगळे राहत असतील तर सहा महिन्यांची वाट पाहण्याची गरज नाही. हे जोडपं तर चार वर्षांपासून वेगळं होतं, त्यामुळे वकिलांनी ही गोष्ट कोर्टात सांगितली आणि झालं, तेरा दिवसात काम फते. पोटगीचा वाद नाही, सगळं साधं सोपं. ॲडव्होकेट क्षीरसागर म्हणाल्या, दोघांना नवं आयुष्य सुरू करायचं होतं, वेळ का घालवायचा? तर ॲडव्होकेट पाटील म्हणाल्या, सर्वोच्च न्यायालयाच्या नियमामुळे हे जलद झालं. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.